अनेक वेळा आपण पाहतोय की फक्त निवडणुकीपुरते लोकप्रतिनिधी दिसतात, परंतु बीड मतदारसंघातील जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर कायम लोकांच्या संपर्कात असतात. सध्या त्यांचं काय काम सुरू हे पाहणार आहोत आपण. हे बिंदुसरा नदी पात्र आहे आणि या ठिकाणी स्वच्छतेचं काम आहे. नेते फक्त निवडणुकीत दिसतात, तुम्ही तर नेहमीच दिसता.
असा काही विषय नाही आहे, पण काय बघा, बिंदुसराच्या नदीचा विषय जो आहे, अजितदादा आपले पालकमंत्री आहेत आणि खास करून पाणी आणि स्वच्छतेच्या विषयावरतून ते गंभीर म्हणजे बैठकीमध्ये हा विषय झाला. यंत्रणा त्यांनी उभा करून दिली आणि आम्ही रस्त्यावरतून काम करून घेतो. सहा किलोमीटरचं पूर्ण हे आहे शहरापासून, पहिल्या भागापासून ते शेवटच्या भागापर्यंत. आणि ह्या सहा किलोमीटरमध्ये जे काही घाण झालेली आहे किंवा झाडं वाढले ते आम्ही काढायचं आता इथं काम करतोय, जेणेकरून पाऊस आल्यानंतर जे जास्त पाऊस आल्यानंतर नेहमी शहरात जे पाणी जातं ते जाणार नाही.
आपण बारामतीला आदर्श आदर्श मानता, बारामतीला नेहमी जाता, त्या ठिकाणी जर एखादा छोटा नाला जरी असेल तरी त्याचं शो शोभीकरण असतं. तर एवढं सुंदर पात्र आहे, ह्यासाठी काय पुढाकार?
नक्कीच आपण पुढं पण तुम्ही जर बघितलं असेल की या डी पी टी सीमध्ये आम्ही विरोधी बाकावर असल्यानंतर सुद्धा म्हणजे दादांना आम्ही काही मागण्या केल्या, काही न करता सुद्धा त्यांनी यावेळेस बीड मतदारसंघासाठी खूप निधी उपलब्ध करून दिला आणि भविष्यामध्ये सुद्धा एकदा ही स्वच्छता ही ती सगळी झाल्यानंतर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही पुढे चालणार आहोत.
बीड शहराला जो पाणी पुरवठा होतो नेहमीच त्या ठिकाणी वीज कनेक्शनचा प्रॉब्लेम असतो, यासाठी काही ठोस उपाय?
नाही, वीज कनेक्शनचा ही मागणी वारंवार आम्ही करतोय. जे काही आपलं छत्तीस कोटी रुपये आपल्याला थकबाकी जी भरायची होती, पण त्याच्यामध्ये सलीमभाईचा अनुभव घेऊन आम्ही तिथे वीस हजार लिटर आम्ही पाणी सेव्हिंग केली लिकेज म्हणून. आणि जे एक्सेस आपल्याला मागच्या वेळेस ह्यांच्या योजनेमध्ये जे कनेक्शनमध्ये वीज पुरवठ्यामध्ये आपल्याला जास्त होतं त्याचा वापर करून आपण जे काही काम केलं तर आज आठ दिवसाला पाणी पुरवठा आपल्या बीड शहरामध्ये होतोय.
आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी पूल आणि कमबंधारा होतो, याचा काय फायदा?
हा नॅशनल हायवेमधून हे काम झालेलं आहे आणि ह्याचा फायदा असा होईल की एकदा बंधारा झाल्यानंतर बीड शहराच्या पाच किलोमीटर रेडियसमध्ये हा परिसर जर बघितला तर कुठं पण बोरला आणि विहिरीला तुम्हाला पाणी लागणार नाही. पण हे झाल्यानंतर आपल्याला पाच किलोमीटर रेडियस म्हणजे पूर्ण शहरामध्ये बोर आणि विहिरीला आपल्याला पाणी होईल. म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाऊस कमी म्हणजे पावसाळ्यामध्ये पाऊस कमी जास्त झाला तरी उन्हाळ्यामध्ये आपल्याला ह्याचा फायदा खूपसा होणार आहे.
नक्कीच नगरपालिका मूलभूत सुविधा देण्यात अपयशी ठरते, सक्षम करण्यासाठी काय करावं?
काय आहे, गेल्या दोन तीन वर्षापासून बीड नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, तिथं जनरल बॉडी फॉर्म नाही आहे, नगरसेवक नाही आहेत, पन्नास वॉर्ड आहेत आपल्या बीड शहरामध्ये. कसे नगरसेवक जेव्हा पाठपुरावा करतो, एखादी गोष्ट आणतो, ते जनरल बॉडीमध्ये मांडतो किंवा अनेक गोष्टी आमच्यासुद्धा निर निदर्शनात आणतो. हे फक्त इलेक्शन नाही झाल्यामुळं थोडंसं हा विषय झालेला आहे, पण आता इलेक्शनसुद्धा लागतील आणि हे नक्कीचपणे ह्याची दुरुस्ती होणार आहे.
कसं असणार आहे नियोजन?
कशाचं निवडणुकीला आम्ही, तुम्ही जसं पहिल्यांदा बोलताना म्हणले की आम्ही नेहमी रस्त्यावरती असतो, तेव्हा निवडणूक उलट लवकर लागले पाहिजे, आम्हीच त्यांची वाट बघतो.
निवडणूक निवडणूक सातत्याने आरोप होत असतो तुमच्यावर टक्केवारीचा, तुमच्याकडे सोबत कार्यकर्ते दिसत नाही, थेट जनतेसोबत असतात.
मी काय लोकांमध्ये मिसळून आम्ही काम करतो आणि जे पण आम्ही जे काही आता निधीसुद्धा या सरकारला किंवा पालकमंत्री अजितदादाच्या माध्यमातून आम्ही जी काही मागणी करतोय, तुम्ही जर बघितले सामाजिक कामावरती, पाण्याच्या कामावर टक्केवारी येते, स्वच्छतेच्या कामावर टक्केवारी येते. आणि अजून मला वाटतं ही निवडणूक झाल्यापासून आत्तापर्यंत कोणताही निधी आलेला नाही, आपण सर्वजण बघतात. त्याच्यामुळे आरोप हे ते चव आहे आम्हाला, त्याची काय आम्ही काळजी करत नाही.
गेले पाच वर्ष पाहिले तर कोरोनामध्ये गेले. बीड मतदारसंघामध्ये असं काही ठोस विकासाच्या अनुषंगाने काही?
तुम्ही जर बीड शहरामध्ये बघितलं, जे कॉन्क्रीट रस्ते जर झाले असतील तर गेल्या पाच वर्षामध्ये जेवढे कॉन्क्रीट रस्ते झालेत, तुम्ही लेन जर मोजून बघितली, तुम्ही साक्षीदारात नॅशनल हायवेचे रोड बघितलं तुम्ही, आपल्याला बायपास टू बायपास हा कॉन्क्रीट कॉन्क्रीटचा झाला आहे. तिथून आपण राजुरीकडून आपण जे येतो तो पण कॉन्क्रीट झाला आहे. त्यामुळे कोविडच्या काळामध्ये निधी कमी म्हणजे होत असतील, पण तरीसुद्धा जेवढा निधी आला त्याचा व्यवस्थितपणे वापर आम्ही करून घेतला.
संतोष देशमुख प्रकरणामध्ये आवाज उठवला होता, देशमुख परिवाराला न्याय मिळेल असं वाटतं?
शंभर टक्के आमचं पूर्णपणे लक्ष त्याच्यावरती आहे आणि शेवटपर्यंत थोडं जरी खालीवर झालं, रोज त्यांचे वकील जे आहेत त्यांना तिथं आमचं बोलणं चालू आहे. आणि लोक फक्त तुम्हाला असं वाटतं शांत आहेत, पण शांत नाहीत. लोकांचं ज्या दिवशी कोर्टामध्ये तारीख असते ना, आम्हाला किती फोन असतात आम्हाला माहिती, म्हणजे आमच्यापासून सर्वसामान्य लोकांचं लक्ष त्याच्यावरती आहे. आणि निश्चितपणे त्या कुटुंबाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही गप्प बसणारच नाही.
जेल प्रशासनावर नेहमी आरोप होतात, परंतु त्या ठिकाणी इतर आरोपी हलवले जातात, परंतु जे काही तिथं बसले त्यांच्यावर काय होतं?
काय बघा, त्या काळामध्ये वाल्मिक कराडच्या माध्यमातून खूप अधिकारी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. बिंबू नामोलीचा जो विषय आपण जर बघितला आणि त्याची बैठकसुद्धा आम्ही, मी असेल, प्रकाशदादा होते, सुरेश धस अण्णा होते, तर लवकरात लवकर जे काही अधिकारी म्हणजे आणून बसवलेले, तर हे एकदा हल्ल्यानंतर म्हणजे जे चुकीच्या पद्धतीने आणलेले आहेत, तर कारभार एकदम व्यवस्थित चालू आहे.
शेवटचा प्रश्न आहे, पालकमंत्री अजितदादा आहे, विकास करतील वाटतं?
हो, शंभर टक्के. आम्ही जरी विरोधी बाकावरती असलो पण दादांचं लक्ष मला माहिती. मी कलेक्टर साहेबाला मी सलीमभाई जेव्हा पण स्वच्छतेचं पाणीचं बैठक घेतो, त्यांनी आवर्जून सांगितलं की दादा रोज सकाळी बीडच्या विषयावरती बोलतात.
धन्यवाद, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा. पालकमंत्री अजित पवार आहेत, आता ते विकास करतील असा विश्वास संदीप क्षीरसागर यांना आहे.